आज आपण बनवणार आहे मुगडाळीची भजी. मूगडाळ मी दोन घंट्याखाली भिजत घातली होती. आता आपण मिक्सरला लावूया. चार मिरची आणि नमक टाकून मिक्सरला लावूया. हे पहा, एक चमचा नमक टाकूया. दरदर असा याला मिक्सरला लावूया. हे आपण एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि हा मसाला एक चमचा याच्यात टाकून मिक्स करून घेऊया. आणि आपण तेल गरम करायला ठेवले, याच्यात भजी फ्राय करूया. आपलं तेल गरम झाले, मी थोडंसं टाकून पाहिले. आता आपण दुसरी भजी टाकूया. असा एक चम्मच घ्यायचा, असे चम्मचमध्ये घ्यायचं म्हणजे तेल उडणार नाही. असे टाकून घ्यायचे आणि लगेच उलटायचं नाही, याला दोन मिनटं छान फ्राय होऊ द्यायचं. माझे मुगाची भजी आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. हे पहा, आपले पूर्ण एक वाटीचे एवढे बनले मूगडाळीचे वडे. संपलं, तयार आहेत आपले मूगडाळीचे वडे. एक वाटी मूगडाळीचे वडे तयार आहेत. आपण वडे म्हणू शकतो किंवा भजी म्हणू शकतो. खूप छान झालेले आहेत.